मित्रांनो, एक सुंदरशी कथा आहे. एका गावाजवळ एक सुंदर पर्वत होता. त्या सुंदर पर्वतावर एक मंदिर होतं. हा पर्वत गावापासून काही मैलांवर होता आणि ते मंदिर गावातनं दृष्टीला पडायचं. लांब लांबच्या ठिकाणाहून लोक मंदिरात देवदर्शनासाठी आणि पर्वतावरील सृष्टी सौंदर्य पाहण्यासाठी यायचे. त्या गावात एक तरुण होता. तोही म्हणायचा, मलाही एकदा ते मंदिर बघून यायचं आहे, जवळच आहे, जाता येईल केव्हाही. पण एक दिवस त्याने निश्चय केला की आता थांबायचं नाही, आज रात्रीच उठून निघायचं. सकाळपासूनच उन्हाचा ताप वाढायचा, म्हणून तो रात्री दोन वाजता उठला, कंदील पेटवला आणि गावाबाहेर पडला. जबरदस्त काळोखी रात्र होती. तो घाबरला. त्याच्या मनात आलं, एवढासा लहानसा कंदील दोन तीन पावलांपुरताच तर प्रकाश पडतोय आणि रस्ता तर दहा मैलांचा आहे. हा एवढा दहा मैलांचा अंधार या एवढ्याशा कंदिलानं कसा दूर होणार? एवढा काळोख, एवढा प्रचंड काळोख, जवळ हा छोटासा कंदील, त्यानं काय होणार? एवढ्याशा प्रकाशात मी दहा मैल नाही चालू शकणार. सूर्य उगवण्याची वाट पाहावी लागेल असा विचार करून तो तिथेच गावाबाहेर बसून राहिला. त्याचं गणितही त्याच्या दृष्टीने बरोबर होतं, कारण खूप मुलं असंच गणित करतात. प्रकाश पोहोचतोय तीन फुटांपर्यंत आणि रस्ता आहे दहा मैल लांबीचा. हा तरुणही भेदरून जाऊन तिथंच बसला. तेवढ्यात एक म्हातारा मनुष्य हातात एक छोटीशी पंती घेऊन तिथून जात होता. त्या तरुणाने म्हाताऱ्याला म्हटलं, बाबा अहो काय वेड्यापणा करतायत, तुम्हाला गणित समजत नाही का? दहा मैलांचा रस्ता आणि तुमच्या पंतीने एक पाऊलभर सुद्धा प्रकाश पडत नाही. म्हातारे बाबा म्हणाले, वेड्या, एका पावलाहून अधिक कुणी चालला आहे का आजपर्यंत? आणि उजेड हजार मैलांपर्यंत पडला असला तरी मी एका वेळी एकच पाऊल पुढे जाऊ शकतो ना? आणि मी एक पाऊल पुढे जातोय तेव्हा प्रकाशही एक पाऊल पुढे जातोय. दहा मैलच काय, मी दहा हजार मैल सुद्धा जाऊ शकतो. चल तू सुद्धा उठ आणि माझ्याबरोबर चालायला लाग. असा बसून का राहिलास? तुझ्याजवळ तर एवढा मोठा कंदील आहे. तू एक पाऊल पुढे टाक, प्रकाश आणखी पुढे जाईल. आयुष्यात जर कुणी सगळा हिशोब एकदम मांडू पाहिल तर तो तिथेच राहील, तिथेच घाबरून जाऊन बसेल आणि शेवटी मरून जाईल. आयुष्यात फक्त एकेका पावलाचा हिशोब करणारे आणि एक एक पाऊल उचलणारे, सुरुवात करणारे लोक हजारो मैल चालून जातात आणि हजारो मैलांचा हिशोब करायला बसलेले लोक एक पाऊलही पुढे टाकू शकत नाही. भेदरून जाऊन ते तिथल्या तिथंच बसून राहतात. म्हणूनच मित्रांनो, फक्त न थांबता पावलं टाकीत जर का आपण राहिलो की आपलं ध्येय आपणाला मिळणारच. अविरत आणि अथक वाटचाल ध्येयपूर्तीकडे घेऊन जाते. कितीही मोठं ध्येय ठरवा, मार्ग निश्चित करा आणि एक एक पाऊल टाकत राहा. तुम्ही नक्कीच आपलं ध्येय गाठू शकाल. लहानपणापासूनच आम्हाला शिकवण्यात येतं की मुख्य दिशा चार असतात, पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर. त्यांच्या उपदिशा आणखी चार असतात, ईशान्य, नैऋत्य, आग्नेय आणि वायव्य. म्हणजे झाल्या आठ आणि उरलेल्या म्हणजे दोन, आकाश आणि पाताळ. म्हणजे दहा दिशात आम्ही व्यापलो गेलो आहोत. एवढ्या दिशा असल्या तरी प्रत्येक दिशेला तिचं महत्त्व आहे.
जसं पूर्व म्हटलं की सूर्योदय, पहाट, प्रसन्नता, पश्चिम म्हटलं की मावळती, पक्ष्यांचा किलबिलाट, घरी परतणारी माणसं आणि गाई गुरंसुद्धा. माणसांच्या आयुष्यात दिशेला फार महत्त्व आहे. माणसाला योग्य दिशा मिळाली नाही तर तो भरकटत जातो, हे सर्वांनाच माहिती आहे. अगदी लहानपणी जर एखाद्याला गणितात रस असेल आणि त्याला इंग्रजीचा प्राध्यापक करण्यासाठी पालकांनी भाग पाडलं तर तो हुशार असून तो आयुष्यात अयशस्वी होतो. अशी दिशाहीन माणसं वैफल्यग्रस्त होतात. तुमचं मन दुर्बल असेल तर तुमचं सामर्थ्यही कमी पडतं. ज्या दिव्याची ज्योत वाऱ्याने हलत आहे तो अंधारात मार्ग दाखवू शकणार नाही. वाऱ्याच्या एका झोताबरोबरच तो विझूनही जाईल. भीती, शंका, भित्रेपणा या गोष्टी मनातनं काढून टाकल्या पाहिजेत. तुमच्या नजरेसमोर तुमचं ध्येय तुम्हाला स्पष्ट दिसलं पाहिजे आणि त्या ध्येयावर तुमचा पक्का विश्वास असला पाहिजे. ज्ञान तुम्हाला उद्दिष्टांपर्यंत जायला मदत करते, पण त्यासाठी तुम्हाला तुमचं उद्दिष्ट स्पष्ट माहीत असायला हवं. तुम्ही जेव्हा तुमचं ध्येय किंवा उद्दिष्ट निश्चित करता तेव्हा ते साध्य करण्यासाठी तुम्ही सर्व शक्तीनिशी संघर्ष करीत असतात. ध्येयामुळे तुमच्या जीवनाला विशिष्ट अर्थ प्राप्त होतो, त्यामुळे तुमचं मन सामर्थ्यशाली बनतं. पण जोपर्यंत तुम्ही एखादं ध्येय निश्चित करत नाही तोपर्यंत तुमची कोणतीच इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण होऊ शकत नाही. ज्या काही महान व्यक्ती होऊन गेल्यात किंवा आहेत त्यांची एक विशेषता आहे की ते आपली सर्व शक्ती लक्ष्यावर केंद्रित करत असतात. ते आपल्या ध्येयाव्यतिरिक्त कोणत्याही गोष्टीला महत्त्व देत नाही. त्यांच्यासमोर त्यांचं ध्येय हे सुस्पष्ट असते. अशा व्यक्तींनी समाजामध्ये खूप मोठे बदल घडवून आणले आहेत. जसं की निश्चित ध्येय असल्यामुळे नेपोलियन बोनापार्ट त्याच्या ध्येयापर्यंत पोहोचला. नेपोलियनला माहिती होतं की आपल्या शक्तीला एक ठराविक दिशा देण्यासाठी एका सुस्पष्ट ध्येयाची आवश्यकता आहे, हे त्याने चांगल्या प्रकारे जाणलं होतं. यश आणि अपयश यांच्या संभाव्य कल्पनांना आपल्या ध्येयाच्या आड येऊ दिलं नाही. तो सतत ध्येयाच्या दिशेने मार्गक्रमण करत राहिला. तो आपल्या सर्व शक्तीनिशी ध्येयाच्या प्रती अग्रेसर असायचा. ज्याप्रमाणे सूर्याची किरणं निघून एका जागेवर केंद्रित केली तर त्याच्या खालची जागा जळून भस्म होते, तसं तो शत्रूच्या कमकुवत जागेवर एखाद्या वादळाप्रमाणे आक्रमण करत असायचा. यामुळेच त्याचा शत्रूवर वचक होता. यावरून नेपोलियनला जीवनात ध्येयाची काय किंमत असते हे कळलं होतं. अपयशी होणाऱ्या लोकांचं एकच कारण असतं की ते आपली संपूर्ण शक्ती एका दिशेला केंद्रित करत नाही. समोर निश्चित स्वरूपाचं ध्येय नसणं हे माणसाच्या अनेक दुःखांचं कारण आहे. आपण समाजात अनेक अपयशी व्यक्ती पाहतो की ज्या पूर्णपणे आटलेल्या कोरड्या विहिरीतनं एक बादली पाणी काढण्याची इच्छा धरून बसतात. एक प्रवासी वाटसरू एका चौकात थांबला व रस्त्याने जाणाऱ्या दुसऱ्या वाटसरूला त्याने विचारलं की हा रस्ता कुठे जातो. त्या वाटसरूने विचारलं, तुम्हाला कुठं जायचं आहे? त्या प्रवाशानं उत्तर दिलं की मला माहीत नाही. मग तो वाटसरू म्हणाला, मग कोणत्याही रस्त्याने जा, त्याने काय फरक पडतोय? आपल्याला कोणत्या ठिकाणी जायचं आहे हे जर का माहीत नसेल तर कोणत्याही रस्त्याने गेलो तर काहीच फरक पडत नाही. किती शाश्वत सत्य आहे हे. पण आपल्याला जर का विशिष्ट ठिकाणीच जायचं असेल तर त्या ठिकाणी जाणारा नेमका तोच रस्ता पकडावा लागतो. अनेक लोक हेतूशिवाय जगत असतात.
जन्माला आले म्हणून ते जगत असतात. मानवाला ध्येय जन्मता मिळत नाही. ध्येय विचारातनं शोधून काढावं लागतं. ध्येय कोणतेही छोटं मोठं असलंच पाहिजे, त्याशिवाय जीवनाला योग्य वळण लागत नाही. अनेकांनी आपला जीवन हेतू शोधलेला असतो, पण बहुसंख्य माणसं त्या जीवन हेतूसाठी काहीच धडपड करत नाही. जमलं तर बघू अशी त्यांची वृत्ती असते. ध्येय उच्चच असलं पाहिजे असं काही नाही. एखादा शिक्षक म्हणेल मी आदर्श शिक्षक होईन किंवा मुख्याध्यापक होईन. एखादा म्हणेल मला दशलक्षाधीश व्हायचं आहे. ही ऐहिक ध्येय असली तरी ती स्वीकारायला काहीच हरकत नाही. काही लोकांच्याकडे ध्येय असतात, पण ती गाठण्यासाठी ते काहीच प्रयत्न करत नाही. अशी लोकांची अवस्था दयनीय असते. म्हणजे नुसतं ध्येय ठरवून चालत नाही, त्यासाठी प्रयत्न करावा लागतो. आपल्या ध्येयासाठी काहीच न करता आळशीपणा करणारे लोक हातात काही पडलं नाही म्हणून रडत बसतात. तुमच्या आयुष्याचं ध्येय तुम्ही तरुणपणीच निश्चित केलं पाहिजे. तुम्हाला कोण व्हायचं आहे हे आधी ठरवा. तुम्हाला श्रीमंत व्हायचं आहे किंवा कीर्ती मिळवायची आहे, तुम्हाला संगीतकार व्हायचं आहे किंवा चित्रकार व्हायचं आहे, किंवा तुम्हाला निराधार बालकांना आधार द्यायचा आहे, किंवा संगणकात नवीन शोध लावायचा आहे, किंवा आदर्श माता बनायचं आहे, यापैकी कोणतेही ध्येय तुम्ही ठरवा. पण त्या ध्येयासाठी तुमची योग्यता आहे की नाही हेही तुम्ही लक्षात घ्या. तुमचं ध्येय तुमच्या आवडीनुसार, योग्यतेनुसार असलं पाहिजे. तुम्हाला लेखन वाचनाची आवड असेल तरच तुम्ही महान लेखक होऊ शकाल. तरीही तुमच्या सर्वोच्च ध्येयावर तुम्हाला चित्त एकाग्र करावं लागेल. भय आणि न्यूनत्वाची भावना सोडून द्यावी लागेल, तरच तुम्ही पायरी पायरीने यश शिखरावर पोहोचू शकाल. एकदा ध्येय ठरवल्यानंतर ते मी गाठीनच असा आत्मविश्वास तुम्ही बाळगला पाहिजे. तुम्ही आयुष्यभर जे कार्य ध्येयाकडे नजर ठेवून हाती घेतले असते ते सफल होतेच. प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर, एकाग्रतेच्या शक्तीच्या मदतीने अशक्य वाटणाऱ्या गोष्टीही शक्य करून दाखवता येतात. तुम्ही एक ध्येय गाठल्यानंतर लागलीच उच्चतर ध्येयाकडे वाटचाल सुरू केली पाहिजे. ज्याला आयुष्यात कसलं ध्येय नाही त्याला खरं सुख मिळू शकत नाही. तुम्ही ध्येयाचं स्वप्न पहा आणि त्या ध्येयावर मन एकाग्र करून सतत प्रगती करीत राहा. ध्येय गाठण्यासाठी जी धडपड कराल त्या धडपडीतच आयुष्याचं अमाप सुख दडलेलं असतं.